रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा. बास, आज आम्ही नंदनवनच्या या आमच्या पहिल्या माळ्याच्या खोलीमध्ये अजून काम चालू आहे. 1,65,000 येणं बाकी आहे, काय रिपेरिंग चालू आहे. आता पोझिशन घ्यायची, आता लवकर वेळ नाही. माझ्या ज्योतीचं या घरात स्वागत आहे, माझ्या चिनूचं या घरात स्वागत आहे, माझ्या आईचं या घरात स्वागत आहे, माझ्या राणीचं या घरात स्वागत आहे. माझं बाळ हे बघा, ह्यो हॉल.
हा बघ हे
ज्योती, ही लाद्या हिच्या पसंतीनं बसवल्या, बिल्डरच्या नाहीये.
अरे वा, छान. नाही, खरंच छान आहे.
लय भारी आहे. दुसऱ्या मला पाहिजे लय भारी हो. बेडरूम, हे किचन.
आता आपण इथं येणार 2-3 महिन्यांनी, 4 महिन्यांनी.
हो. हे संडास, हे बाथरूम बरं जरा हा वाल आहे नीट ते.
किती सुंदर आप्पा.
माझं बाळ आहे ते अंशुमाचं बाळ आहे. अंशुमान लय बाळ, माझं गोड बाळ आहे. आदित्यची जी एक बायको आहे ना, ती तिची पसंती मला लय गोड वाटते. माळ घातली तिनं तरी.
होय.
रामकृष्ण विठ्ठल के. हे ज्योतिबा, हे नाही, ते इथून होतं सांगा.
हा.
मी बोला आम्हाला एका बाथरूम बेडरूम नको, आम्हाला सेपरेट, ते सेपरेट.
चालेल चालेल, सेपरेट.
हे काय इथं पण सेपरेट.
हो, बेसिन आहे वगैरे सगळं छान, खूप सुंदर.
इंग्लिश संडास आणि लाद्या उरल्या एवढ्या.
हो, त्यानंतर यूज करता येईल ना.
हा,
हा ना, हे काय असेल तुमच्या
आता ते सांगणार ना गॅलरीला लावून.
अरे हो, गॅलरी पण आहे की.
आणि मग आणि 2 गॅलरी आहेत इथं. माझं हे ती पण आहे आपली, हे पण बेड आहे आपला.
हो, खरंच छान आहे.
2 BHK.
हो, नाही, छान सुंदर घर आहे आप्पा.
माझं बाळ आहे, आमचे बाळ आहे. बघ, आता पोझिशन घ्यायचं म्हणजे काय माहिती आहे का, हे सगळं बागायचं बारीक सारीक.
बघायचं नाही, सुंदर आहे सगळं.
आणि हे ग्रिल करायचं आहे.
बांधकाम कसलं भारी आहे.
नाही, ग्रिल ती पण त्याचंच आहे.
आणि मेन म्हणजे गॅलरी आहे, ते महत्वाचं आहे.
ठीक आहे सगळं.
खूप म्हणजे खूप सुंदर आहे आप्पा घर, मला तर लई भारी वाटलं.
माझं बाळ आहे माऊली. 2 BHK आहे.
मग हो, मग नाही तर काय, हा
म्हणजे काय माहिती आहे का, उद्या अपूर्वा अजून ती तिथं राहणार, पण आपण आपल्या घरी का खूप पाहुणा आलं बाबा, चला वाड्याला.
वाळू आपलं घर. वा, छान बिजली.
हे 2 BHK पाणी आहे की नाही आता. आता काल तुम्ही बघितलं, पत्र आलं, त्यांनी सांगितलं तुमचे 1,65,000 आलंय उद्या.
हा, प्यायचं पाणी आहे. मी परवा विचारलं त्यांना, प्यायचं पाणी.
हे देवा, अरे किचन पण वाढवा करून घेतला ना फ्रीज,
हळूहळू. हो, छान आहे.
लय भारी.
अहो टाईल बिल
पाणी भरायचं नाही का टाकीमध्ये
छान छान छान. एवढा का सोडायचा, थोडासा सोडा.
एवढं फास आहे बघायचं आहे ऐक.
हो, छान आहे.
बघ भारी.
तिथं हवा येऊ दे जरा 2 मिनिटं. अगं आता ग्रिल लाख 2 लाख रुपये मला उभं हे काय ग्रिल करायचंय, सगळं करायचं हे का, आणि ही तयार करून मग लाडक्या पोरीचं लगीन करायचंय.
काय?
आपलं लगीन दारात आहे आणि हिथं पाहुणं, ती खालच्या घरात पाहुणं, आला आला पण त्यातूनच पाहुणं
हो, लय भारी लय. हा.
आई आला मग त्याचा तो पलटण.
आला आला रुपये.
माझे बाळ. अशा प्रकारे माझं सध्याचं चाललंय आप्पाचं.
घर खूप सुंदर आहे.
आहे.
खूप सुंदर आहे असं.
ते बॅलन्स शीट आहे. दोन फ्लॅट आणि एक दुकान.
दोन फ्लॅट दुकान. भारी आहे माझ्या भावाचं घर, सगळं घर भारी.
माझ्या अशा कष्टाने केलं. आता नाही सगळं होणार हो.
अजून चांगलं होऊ दे. वॉशिंग मशीनचा पण पॉईंट आहे. हो, आहे की. आणि ग्रिल तिथपर्यंत नेणार. चालेल.
हा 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 करा मोठा आहे.
आई भविष्यामध्ये आहे ना, आम्ही राहायला आलो ना,
वाढवणार.
ते एवढंच एवढंच तेवढं. हे बघ इकडे, हे बघ.
आणि तिकडे ग्रिल टाकणार आपण. ग्रिलचं पण बसतं ना.
हे सगळं होणार. गर्डल, ग्रिल गर्डल.
ग्रिल करायची म्हणजे आपली.